गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ काढला नव्हता असा, तर आज म्हटलं काढावा मस्तपैकी व्हिडिओ एक. तर आता मी आले इकडं वर. तर वर बघा किती मस्तच हिरवीगार झाडं दिसते ते. तर आता चिक्कूला आता आमच्या चिक्कू आली ती लईच मोठ्याचे मोठे चिक्कू आले ती. तर सकाळ सकाळचं मस्तच वातावरण. या खोलीतली लाईट चालूच आहे मस्तपैकी. इकडं आता माझा नाश्त्याची तयारी चालली आहे. तर मी आता नाश्ता बनवते मस्तपैकी. इकडं ह्यांची जायची गडबड चालली आहे दुकानात, तर मी आता बनवते नाश्ता. आमच्या सकाळ सकाळच्या चपात्या काय आम्ही बनवत नाही, असं हलका फुलका काहीतरी पोहे, कुठं शेवाळ्या, बाकीचं असलं सगळं हलकं काय असेल ते असते. चपात्या खाऊ वाटत नाही, ते आम्ही चपात्या दुपारच्या बनवतो. तर सकाळचा एक नाश्ता आणि दुपारचा एक नाश्ता असतो. तर इकडं सगळा माझा पसारा पडला आहे. चहा पाणी सगळं आता पिऊन झालं. आता मी नाश्त्याची तयारी करायला घेतली. तर आता मी दुसऱ्यांदा पण आता चहा बनवून घेते मस्तपैकी. या सगळी चहा प्यायला. तुमचा तर झालाच असेल चहा सगळ्यांचा. पाणी इकडं गरम करून ठेवले पिण्यासाठी. तर आता मी बाटली भरून ठेवते आता. तर आता चहा पण आता घेते, आता चहा मस्तपैकी चहा करते. तर इकडं टी व्ही लावली या. यांचं काय चाललंय, यांचं आत काहीतरी चाललंय इकडं. तर आपले आपण कामं उरकावी ती मस्तपैकी. सकाळ सकाळची असती गडबड, सगळ्यांच्याच घरी गडबड असते म्हणा, पण काय आपल्याच घरी काय नसते. तर आता मी चहा घेते, आता आलं टाकते आता मस्तपैकी. आलं टाकलं म्हणजे चहा लय टेस्टी लागतो मस्तपैकी. आता बघा आता आपला चहा शिजतोय, उकाळाय पण आता चहा. तर दोन्ही पण आता तयारी चालू आहे, इकडं नाश्त्याची पण तयारी चालू आहे आणि इकडं चहा पण करून घेतला. तर गॅस कमी ठेवते, चहा चांगला उकळून देते मस्तपैकी. तोपर्यंत तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवते सगळा.
दारं लावायला लागते ते सकाळ सकाळची. इकडं पण पुढचं पण लावलेलं आहे, मागचं पण लावलेलं आहे दार. इकडं मस्तच फुलं येते बघा सगळीकडं. तर आता इकडं आमच्या इकडं तुळशी बघा किती उगून आले. तर ही एक तुळस आहे, मोठ्याच्या मोठ्या तुळशी येत्या. मी रोज अकरा बारा वाजता पाणी घालते तुळशीसने. ही एक तुळस आहे उगून आलेली, दाखवल तेवढ्या कमीच आहे त्या तुळशी इकडं. तर आता माझा चहा शिजलाय का बघते. चहा आता शिजत आलाय. तर ह्यांचं पण आता उरकलंय, तुम्हाला आता दाखवते आता ह्यांचं काय चाललंय ते. तर चहात आता दूध ओतून घेते आता मस्तपैकी आणि कमी गॅस करून ठेवून चहा आता शिजवून देते. तोपर्यंत नाश्ता पण माझा शिजलाय का बघते. तर नाश्ता अजून शिजला नाही, अर्धा शिजला या, अजून शिजवून देते, झाकून ठेवते मस्तपैकी. तोपर्यंत मी आता इकडं बाकीचं आवरते आता सगळं. एका हातात फोन धरला या आणि एका हातात बाकीचे कामं चालले ते सगळं उरकायचं. मागं बघून हसते आता, तुम्हाला दाखवते आता. बघा इकडं आता काय करताय, टी व्ही बघत बसलाय निवांत.
हाय.
काय
कॅमेरा क्लिअर
कोणाकडचं ते कसं धरायचं असं मागणं बाबा,
बंद करून दुसरं धरकी
मग बंद करून ते परत जोडायला लागतं. ते का अशी याप करत बसायचं.
मी जोडतो.
राहू दे आता, माझा व्हिडिओ संपत आलाय तोपर्यंत माझ्या चहाला आली इकडं उकळी.
पुढच्या कॅमेरा धरकी चांगलं दिसतंय व्हिडिओ.
चांगला शिजलाय,
बोल, शिजला का चहा?
शिजलाय चहा आता आलाय शिजत आता.
तर या सगळ्यांनी चहा प्यायला. इकडे काय केलंय आज नाश्त्याला स्पेशल?
नाश्त्याला स्पेशल तुम्हाला तर शेवाळ्याच आवडते, त्या शेवाळ्याच केल्या त्या.
शेवाळ्याच आहे त्या मस्तपैकी.
तर शुभमला मी दुसरंच आता काहीतरी करणार आहे, त्याला दुसरंच आवडतं. मग त्यातच आपण खायचं काहीतरी, आपण आपली काय आवडी निवडी एवढ्या नसते ते, तसंच खायचं.
झालं तर चला ओके मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
झालं की मग आता. हा.
लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.